नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील देशशिरवाडे येथे श्री बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडतर्फे जमिनीचे आरोग्य या विषयावर शेतकऱ्यांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे आयोजन श्री बायोटेकचे व्यवस्थापक दिनेश शेवाळे तसेच कृष्णाई ॲग्रो मॉलचे संचालक ज्ञानेश्वर शिवनाथ एखंडे यांनी केले होते. हैदराबाद येथील श्री बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडतर्फे शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या उपक्रमांचे नियमितपणे आयोजन केले जाते. श्री बायोटेकचे अधिकारी शशिकांत आडांगळे, अविनाश भांबरे यांनी यावेळी मातीतील वेगवेगळ्या घटकांचे विश्लेषण करून येणाऱ्या काळामध्ये माती परीक्षणासंदर्भात मार्गदर्शन केले. देशशिरवाडे गावासह परिसरातील अन्य गावातील शेतकरीही या कार्यशाळेसाठी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
कमी आहे मग असा प्रॉब्लेम टाक. जर तुझ्याकडे ऑर्गॅनिक कार्बन नाही तर त्या गणिताला उत्तर राहत नाही. हा, जर तुमच्याकडे ऑर्गॅनिक कार्बन 1 ते 5% जागा भरला तर तुम्ही 100% ते नियोजन करा, माझं काहीच म्हणणं नाही. पण नाही आणि डाळिंबामध्ये वेळेला तर ती कमी वापरली, अक्कल जर आपण कमी वापरली तर आपल्याला उत्पन्न हे चांगलं मिळतं. आजही तुम्ही 20 वर्षापूर्वी ज्या वेळेला ड्रीप नव्हतं त्यावेळेला लोक 10-10 तिरकं पाणी द्यायचे वापरायचे आणि ते वावर एकदम देखणं करायचे चांगलं. आणि एवढं जरी जागा उपाट दिलं तर एकच दिवशी करायचं वापरायचं. म्हणजे एखादा पाहुणा आला बाबा आम्हाला द्यायचंय की 5 मिनिटात ती बाई घेऊन एवढं काय काढून अशी कंडिशन राहील. का रोटरमुळे फवारलंच पाहिजे तर मग वरचा थर पूर्ण नरम होतो, खालचा पूर्ण थर कडक होतो. आणि तो जर थर कडक झाला तर रूट वाढेल कसं?
16 अन्नद्रव्यांचा बोललो, त्या अन्नद्रव्याला पूर्णपणे प्लांटला उपलब्ध होण्यासाठी, झाडाला उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून जर विचार करायचा तर त्याला पाहिजे सुपीक जमीन. आता सुपीक जमीन कसं म्हणता येईल? तर सुपीक जमीनमध्ये म्हणता येईल की आपल्याकडे त्याला फिजिकल प्रॉपर्टीज, फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे त्याचे भौतिक गुणधर्म, केमिकल प्रॉपर्टीज म्हणजे त्याचे रासायनिक गुणधर्म, जमिनीचे रासायनिक गुणधर्म आणि बायोलॉजिकल प्रॉपर्टीज म्हणजे त्याच्यामध्ये असलेली जैवसंपत्ती, जे युजफुल बॅक्टेरिया आहे ते किती प्रमाणात आहे, त्या जमिनीचा पीएच किती आहे, त्या जमिनीमध्ये सोल्युबल सॉल्ट म्हणजे क्षार किती प्रमाणात आहे, सोडियम कसे आहे, न्यूट्रिएंट होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता किती आहे आणि न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी की त्या जमिनीमध्ये न्यूट्रिएंट किती अवेलेबल आहे.